इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात मंजूर मेडीकल कॉलेज सुरू करण्यासाठी शासनानं प्रयत्न करावेत. त्याचबरोबर कर्नाटक सरकारनं पुन्हा अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. या हालचाली महाराष्ट्र सरकारनं रोखाव्यात अशी मागणी आमदार राहुल आवाडे यांनी नागपूर इथल्या हिवाळी अधिवेशनामध्ये केली. इचलकरंजीमध्ये राज्य शासनाच्या वतीनं आयजीएम उपजिल्हा रुग्णालय सुरू आहे. या रुग्णालयास असलेली 200 बेडची मान्यता 300 बेडची करण्यास तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजुरी दिली होती. त्याचबरोबर या ठिकाणी मेडिकल कॉलेजही मंजूर झालं आहे, परंतु ते सुरू करण्यासंदर्भात शासनानं कोणतीही पावलं उचललेली नाहीत. इचलकरंजी महापालिका असून शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन इथं मेडिकल कॉलेज तातडीनं सुरू करण्यासंदर्भात कार्यवाही व्हावी अशी मागणी आमदार आवाडे यांनी अधिवेशनात केली आहे. त्याचबरोबर काही वर्षांपासून Kolhapur आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यांना महापुराचा फटका बसत आहे. महापुरामुळे शेतीसह प्रचंड आर्थिक नुकसान होतंय. आता पुन्हा कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय घेऊन तशा हालचाली सुरू केल्या आहेत. अलमट्टीची उंची वाढवली तर महापुराचा भयंकर फटका बसणार आहे. त्यामुळं महाराष्ट्र शासनानं अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यापासून कर्नाटक सरकारला रोखावं अशी मागणीही यावेळी करण्यात आली.